सुपर किंग्सचा ऑक्शन खतरनाक का खराब? चेन्नई सुपर किंगची ताकद काय आहे आणि कमजोरी काय आहे, हे सर्व चेन्नई सुपर किंग्सच्या टीमची आपण अनालाइज करणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्स ही IPLमधील एक सफल फ्रँचायझी आहे. त्यांनी यावर्षी चेन्नई सुपर किंग्सचा कॅप्टन ऋतुराज गायकवाड आहे. त्यांची ताकद काय आहे आणि कमजोरी काय आहे हे आपण पाहणार आहोत. तर त्यांनी ऋतुराज गायकवाड, रवींद्र जडेजा, महेंद्रसिंग धोनी, मथिशा पथिराना आणि शिवम दुबे या पाच खेळाडूंना त्यांनी पहिले रिटर्न केलेले होते. नंतर त्यांनी ऑक्शनमध्ये दीपक हुड्डा, विजय शंकर यासारखे खेळाडू घेतलेले आहेत. तर त्यांची ताकद आहे त्यांचे स्पिन बॉलर्स. तर त्यांच्याकडे रवी अश्विन त्यांनी परत घेतलेला आहे. 2015 नंतर रविचंद्रन अश्विन त्यांच्या टीममध्ये खेळणार आहे. नंतर नूर अहमद, रवींद्र जडेजा, श्रेयस गोपाल यासारखे स्पिन अटॅक त्यांनी आपल्या टीममध्ये ठेवले आहे. कारण चेन्नई सुपर किंग्सचे चेपॉक हे ग्राउंड आहे, ते स्पिन फ्रेंडली आहे, ते स्पिनर्सला खूप मदत करते. आणि चेन्नई सुपर किंग्सच्या होम मॅचेस म्हणजे एकूण 14 मॅचेस असतात, त्यापैकी सात मॅचेस ह्या चेन्नई सुपर किंग्सच्या होम ग्राउंडवरती खेळवल्या जाणार आहेत. तर तेथील स्पिनिंग ट्रॅक असेल तर चेन्नई सुपर किंग्सचे हे स्पिनर्स त्या ग्राउंडवरती कारगर साबित होऊ शकतात. आपणास माहितीच आहे, रवींद्र जडेजा, रविचंद्रन अश्विन, नूर अहमद हे कसे स्पिनर आहेत. तर त्यांचे स्पिनर्स ही त्यांची जमेची बाजू आहे, ही त्यांची ताकद आहे. नंतर त्यांच्याकडे स्पिन बॉलर्सला खेळणारे चांगले बॅट्समन आहेत, जसे की ऋतुराज गायकवाड, राहुल त्रिपाठी, डिवॉन कॉन्वे, दीपक हुड्डा, महेंद्रसिंग धोनी, रवींद्र जडेजा यासारखे त्यांच्याकडे स्पिन बॉलर्सला खेळणारे चांगले बॉलर्स देखील आहेत आणि जे स्पिन बॉलर्सही त्यांच्याकडे चांगले आहेत. तर ही त्यांची ताकद आहे. आणि तर त्यांची कमी काय आहे, तर त्यांची कमकुवत बाजू काय आहे? तर त्यांच्याकडे एक फास्ट बॉलर्स मथिशा पथिराना सोडला तर त्यांच्याकडे चांगला फास्ट बॉलर नाही. दीपक चहरला त्यांनी यावर्षी सोडले, तुषार देशपांडे त्यांच्याकडे नाही, परंतु त्यांनी खलील अहमदला घेतलेलं आहे. तर त्यांच्याकडे फास्ट बॉलर्स हे थोडे अनुभवी फास्ट बॉलर्स त्यांच्याकडे नाहीत. मथिशा पथिराना हा एकच त्यांच्याकडे विकेट टेकिंग बॉलर आहे. तर ही त्यांची कमकुवत बाजू आहे. नंतर त्यांच्याकडे पॉवर हिटर्स नाहीत. शिवम दुबे जर सोडला तर त्यांच्याकडे मधल्या फळीत खेळणारा चांगला पॉवर हिटर्स नाही. धोनीच्या आता धोनी कसा खेळतो यावर ते अवलंबून राहील. धोनी एक वर्षानंतर खेळणार आहे. मागील वर्षी त्याने जबरदस्त फलंदाजी केली होती. परंतु शिवम दुबे जर सोडला तर त्यांच्याकडे मधल्या फळीत पॉवर हिटर्स नाही. ते चेन्नई सुपर किंग्सच्या चेन्नईच्या ग्राउंडवरून बाहेरच्या ग्राउंडवरती ते बॅटिंग ट्रॅकवर गेले तर त्यांच्याकडे पॉवर हिटर्स नाहीत. परंतु चेन्नई सुपर किंग्स ही एक अशी टीम आहे, ते कोणालाही पॉवर हिटर्स बनवू शकतात. गेल्या 2 वर्षात त्यांनी अजिंक्य रहाणेकडून पॉवर हिटर्स अजिंक्य रहाणेला बनवले होते, तर ते दीपक हुड्डा, विजय शंकर यासारखे पॉवर हिटर्स देखील बनवू शकते. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, चेन्नई सुपर किंग्स टीम कशी आहे? त्या स्पिन बॉलर्स हे चांगले आहेत ते चेपॉक ग्राउंडवरती खेळण्यासाठी. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, चेन्नई सुपर किंग्स यावर्षी IPL 2025चा कप उंचावेल का आणि धोनीला ते गिफ्ट देतील का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेट्ससाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.